पांझरा नदी किनारी सुरू असलेल्या अवैध गॅस रिफिलिंग केंद्रावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, एकाला अटक. धुळे शहरात घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनामध्ये अवैधरित्या गॅस भरणाऱ्या जीवघेण्या गोरख धंद्याचा स्थानिक गुन्हे शाखेने पर्दाफाश केला आहे. पांझरा नदीकिनारी मोगलाई परिसरात हा धोकादायक प्रकार सुरू असल्याची गुप्त माहिती मिळताच धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी सापळा रचून धडक कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी एका संशयित आरोपीला रंगेहात पकडले असून त्याच्या ताब्यातून चार भरलेले घरगुती गॅस सिलेंडर, गॅस रिफिलिंगसाठी वापरली जाणारी एक इलेक्ट्रिक मोटर, एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित माळी आणि त्यांच्या पथकाने ही धाडसी कामगिरी केली. या कारवाईमुळे केवळ एक मोठा अनर्थ टळला नाही, तर शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या अशा इतर धंद्यांचे धाबेही दणाणले आहेत. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोण सामील आहे याचा पोलीस कसून तपास करत आहेत. या यशस्वी कामगिरीमुळे नागरिकांमधून धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे कौतुक होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.